संस्कृती जपते हे बघते तेव्हा आम्हाला नक्कीच आवडतं.
पण इथं उपस्थित असलेल्या काही कार्यकर्त्यांना वाटतं ही राजकीय नांदी आहे असं म्हणतायत ते.
अरे हे बघा, नेते काय करतात, कसं करतात, कधी कधी फक्त आज जाऊन आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा असं म्हणून बाहेर आलं तरी बाहेर चर्चा चालू होते. त्यामुळे चर्चेला काय करायचं, त्याच्यापेक्षा आज इथं भेटणं आणि वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणं हे जास्त महत्त्वाचं आणि त्याच्याकडे जास्त लक्ष देण्याची जरूरत आहे.
साहेबांवर
पण भेट झाल्यामुळं वितुष्ट जी आहे.
प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे देखील भेटीमध्ये होते.
कुटुंबीय सोडून हे तिघही नेते उपस्थित होते.
ते पण चांगली गोष्ट आहे ना. म्हणजे आता शेवटी इलेक्शनच्या काळामध्ये कुणी बरंच काही बोलून जातं, इलेक्शनच्या काळामध्ये बऱ्याच काही अलिगेशन तिथे होतात, पण आज वाढदिवसानिमित्त ते सुद्धा 85वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने इथं सगळे येऊन शुभेच्छा देत असतील तर मला असं वाटतं पत्रकार म्हणून तुम्ही सगळ्यांनी पण शुभेच्छा दिल्या असतील, त्यामुळे तुम्ही सुद्धा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही बातम्या देऊन शुभेच्छा देता, ते चांगली गोष्ट आहे.
काळामध्ये
राजकारण सध्या पाहायला मिळालं, आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले, ते कमी होईल हे सगळं पाहायला.
त्यानंतर मग ही भेट होते.
माझं एकच म्हणणं आहे, विकासाचं राजकारण असावं, कटुता नसावी. कटुतेमुळे फक्त टीका होत असते, त्यात कोणाचं भलं होत नसतं. आज असं सकारात्मक राजकारण बघायला मिळतंय, ते आमच्यासारख्यासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे.
पण साहेबांनी आज भेट देत असताना म्हणजे एक जे पाहायला मिळालं की पवार कुटुंबियांचा एक सण होता जो एकत्र पाहायला मिळायचा पाडवा, आणि त्यानंतर या यंदाचा पाडवा मात्र वेगवेगळा पाहायला मिळाला आणि नंतर आज वाढदिवसानिमित्त भेट झाली आहे, तर या सगळ्याकडे कसं पाहता?
वेगवेगळा बघायला मिळाला होता
वाढदिवसानिमित्त पूर्वीचा जे काही काळ होता ज्याच्यामध्ये आम्ही सर्वजण कुटुंब म्हणून, <clears throat> राजकीय लोक नाही म्हणून, पण कुटुंबीय म्हणून आम्ही जे भेटत होतो ते खऱ्या अर्थाने कुटुंब म्हणून चांगली गोष्ट होते. काही प्रमाणात इलेक्शनच्या काळामध्ये भेटता आलं नव्हतं, आता इलेक्शन संपलेलं आहे आणि याच्यात कौटुंबिक संबंध जपण्याची जबाबदारी जर आधीच्या पिढीने तिथं घेतली असेल ती चांगली स्वागत करण्यासाठी
राज्यातला मंत्रिमंडळाचा तिढा अजून सुटलेला नाही आहे.
सोबत राहावेत असं वाटतं? कौटुंबिक सोबत राजकीय संबंध देखील आगामी काळामध्ये सोबत राहतील असं वाटतं?
शेवटी आता माझं वय 38 आहे, लहानपणीपासून दादांना मी जवळून बघितलेलं आहे, साहेबांना बघितलं, ताईंना बघितलेलं आहे आणि गेल्या 2 वर्षामध्ये जे काही कटुता आली आहे राजकीय दृष्टिकोनातून, त्यामुळे 36 वर्षाचा जो काही संबंध आहे, नाहीतर त्यांची जी ओळख आहे, त्यांनी मला केलेली मदत, नाहीतर मी त्यांच्याकडे बघून माझ्या पर्सनॅलिटीमध्ये केलेले बदल, ह्या गोष्टी काही आपण संपवू शकत नाही. त्यामुळे कटुता असणं राजकारणासाठी कुठल्याही प्रकारच्या, म्हणजे भाजप विरुद्ध आम्ही असू नाही तर कुठल्याही विचाराच्या विरोधात असू, कटुता आली की तिथं फक्त टीका होते, त्यात काही लोकांचं भलं होत नाही. त्यामुळे हे जे काही सकारात्मक भूमिका नेत्यांनी तिथं घेतलेली आहे ते सुद्धा व्यक्तिगत जीवनामध्ये ती चांगली आणि स्वागत करण्यासारखी गोष्ट आहे.
राज्यातला मंत्रिमंडळाचा तिढा अजून सुटलेला नाही. अमित शहांना आज भेटणार आहेत अजितदादा.
आता दिल्लीमध्ये आता दिल्लीमध्ये निर्णय घेतले जातात सर्वच नेते. काल असं कळालं की फडणवीस साहेब सुद्धा होते, एकनाथ शिंदे साहेब मात्र maharashtra काही सोडताना आपल्याला दिसत नाहीत. पण दादा आणि देवेंद्र फडणवीस साहेब प्रयत्न करत आहेत कुठेतरी maharashtraला मंत्रिपद तिथं मिळावं आणि लोकांच्या हिताचे निर्णय तिथे घ्यावेत. आणि आम्ही विरोधात असणारे जे सर्व आमदार आहोत, आमची सुद्धा इच्छा आहे की या सरकारला 6 महिने तिथं द्यावेत. 6 महिन्यामध्ये जे काही शब्द त्यांनी दिलेले आहेत ते पूर्ण करता येतात का काय हे आम्हाला बघावं लागेल. आणि जर त्यांना ते करता आले नाही तर मग आम्ही राजकीय भूमिका त्या बाबतीत नक्कीच घेऊ.
सगळे नेते पाहायला मिळाले, मात्र तुमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष पाहायला मिळाले नाही आज सकाळी इकडे.
पण कुठेतरी असं
ते दिल्लीत आल्याचं कळालं होतं, मात्र अजित पवार आले त्यानंतर ते आले नाहीत का?
साहेबांनी काहीतरी जबाबदारी दिली असावी, नाही तर त्यांनी स्वतः पक्षाची काहीतरी कुठली तरी जबाबदारी आहेच आणि त्या बाबतीत ते कुठेतरी बिझी असतील. त्यामुळे बिझी असल्याशिवाय ते येणार नाहीत असं मला वाटतं. बिझी नक्कीच असतील कुठं ना कुठेतरी. आता सकाळी नाही आलं, आता मी सकाळी खरं तर यायला पाहिजे होतो, पण विमान उशिरा झाला, त्यामुळे थोडंसं उशिरा पोहोचलो. त्यांचं विमान सकाळचं कॅन्सल झालं असं, संध्याकाळी येतील, त्यामुळे कधी येतील हे आपल्याला सांगता येणार नाही.
तुम्ही थोडंसं लवकर आले असते तर कौटुंबिक भेटीमध्ये तुम्हाला पण एक सहभाग घेता आला असता,
पण हा सहभाग घेता आला.
हा सोहळ्याचा आनंद
हा आनंद घेता आला असता.
आता 9 पर्यंत पोचायचंच होतं की सकाळचा वेळ त्या ठिकाणी तो गेला असला तर ठीक आहे. आता पवार साहेब पार्लमेंटमध्ये गेलेले आहेत, पवार साहेबांना भेटायचं होतं आणि मला या भेटीबद्दल कुठेही काही माहीत नव्हतं, त्यामुळे इथे येऊन फक्त साहेबांना भेटणं माझ्यासाठी महत्त्वाचं होतं आणि त्यांना आता भेटेल परत आले, कारण का हाऊस चालेल नाही चालेल हे सांगता येणार नाही. तर साहेबांना भेटेल आणि परत एकदा maharashtraसाठी आम्ही जाऊ.
पण साहेब, सगळेच जण म्हणतात की आम्हाला या भेटीबद्दल माहिती नव्हतं, कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना नव्हती आणि अजितदादा कालपासून आले तर त्यांची काल काही कुठली वेगळी भेट झाली नाही. मग असं म्हणायचं का की ते खास साहेबांना भेटण्यासाठी इथे आले होते पवार?
नाही, मला माहीत आहे, आता शेवटी योगायोग असतो. आता दिल्लीमध्ये गेले 6 महिने मी आलो नव्हतो, आलो ते आजच आलो आणि योगायोग बघा, दादा सुद्धा आज दिल्लीत आहेत, मी आहे, सुप्रियाताई आहेत, पवार साहेब सुद्धा आहेत. तो योगायोग आहे. त्यामुळे राजकारणामध्ये योगायोग असतो, पण आज जे औचित्य आहे ते पवार साहेबांचा वाढदिवस आहे आणि पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त इथं तुम्ही बघितलं तर अख्ख्या भारतातील लोक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. तर मी सुद्धा इथं एक कार्यकर्ता आणि एक
योगायोगाने दादा दिल्लीत आहे, दादांना भेटणार आहात का काय? म्हणजे दादा पण योगायोगाने दिल्लीत आहात तुम्ही म्हणताय, भेटणार?
मला असं कळालं या घराच्या समोरच त्यांना घर मिळालं असं मला कळालं, शेजारी का कुठं का असेना.
शेजारी शेजारी.
मिळालं का मिळवलं?
आता शेवटी सरकार त्यांचं आहे, ते काही करू शकतात.
नाही, पण यामध्ये एक गोष्ट आहे, कौटुंबिक तुमचे संबंध आहेत, पण साहेबांचं जे आत्ताचे हे जे घर आहे हे टाईप 8 आहे. सुनेत्रा पवार ह्या पहिल्यांदा राज्यसभेच्या खासदार झाल्यात, तरी देखील त्यांना टाईप 7चं घर दिलेलं आहे.
नाही, दादांना सुद्धा बऱ्याच वेळा दिल्लीला यावं लागतं, त्यामुळे दादांना सुद्धा त्या घराचा वापर हा राजकीय दृष्टिकोनातून असेल, नाही तर इथं आल्यानंतर काही बैठका करण्यासाठी असावा. या अनुषंगाने दोन्ही गोष्टी एकत्रित करून एक निर्णय हा केंद्र सरकारने तिथं घेतला असावा. शेवटी आता ते केंद्र सरकारमध्ये सुद्धा आहेत आणि राज्य सरकारमध्ये आहेत, त्यामुळे सरकारमध्ये असल्यानंतर बरंच काही आपल्याला करता येतं आणि तशीच काही गोष्ट झाली असावी. त्यामुळे घर कुठलं मिळालं याच्या कुणी राजकारण करू नये. योगायोग या घराच्या जवळच ते घर असल्यामुळे चांगली गोष्ट आहे.
पण असं काही घडलंय का की त्यामुळे त्यांना आज साहेबांची आठवण आली असावी किंवा काय? म्हणजे कारण आता बार्गेनिंग सुरू आहे ना मंत्रिमंडळात.
नाही, तुम्ही कसं आहे की आता पवार अजितदादांचं वय 65-67 आहे, 63 वयापर्यंत पवार साहेबांबरोबर ते राहिलेले आहेत आणि याच्यात तुम्ही त्यांचं जे व्यक्तिगत जीवन आहे त्याला राजकीय जीवनामध्ये मिक्स करू नये. आज आपल्या काकाला भेटण्यासाठी दादा आले, येत असताना आपल्या सासऱ्याला भेटण्यासाठी काकी आल्या, आपल्या आजोबाला भेटण्यासाठी पार्थ आला असावा आणि इतरही नेते अनेक 30-35 वर्ष साहेबांबरोबर काम केले, ते इथं <coughs> शुभेच्छा देण्यासाठी आले. त्या अनुषंगानेच फक्त बघा, त्यात राजकीय पतंग उडून उद्या उगाचच पतंग कापली गेली तर तुम्हाला नैराश्य येईल. त्यामुळे त्याच्यापेक्षा याला एक व्यक्तिगत कौटुंबिक भेटच समजावं असं मला वाटतं.
नाती दुरावतात, नाती तुटत नाही असं म्हणायचं.
ओके, चलो, रोहित पवार जी हमारे साथ में है. रोहित जी, हमें एक बात बताइए कि आज अजीत पवार जो है शरद पवार जी से मिलने आए हैं, तो क्या इंडिकेशन ये दिखाई दे रहे हैं?
क्या इंडिकेशन है? ये maharashtra की, ये देश की संस्कृति है कि जहाँ पे आपके जो सीनियर लोग हैं फैमिली के, उनको <coughs> उनके अगर बर्थडे हो या कोई भी इम्पोर्टेंट डे हो, उस दिन पे जाके वहाँ पे विश करना, ये संस्कृति है. वो यहाँ पे अजित दादा आए थे, उनके साथ पूरा उनका फैमिली आया था और जो बड़े नेता है उनके पक्ष के वो भी आए थे. अच्छी चीज़ है, ये फैमिली और कल्चरल विषय की चीज़ ऐसे समझना चाहिए.
अच्छा, लेकिन आपकी लैंडिंग थोड़ी सी देर से हो गई, आप नहीं आए.
अभी क्या करूँ, खुद का प्ले एयरलाइन तो नहीं है, अगर होता तो टाइम पे पहुंच जाता. अभी एयरलाइन जब पहुंची तब मैं आया, थोड़ा सा लेट हो गया तो लेट हो गया.
अच्छा, लेकिन यहाँ के कार्यकर्ताओं के सामने बात की तो उनका कहना है कि अभी अजीत पवार और शरद पवार जी है वो एक साथ आना चाहिए. ये भावनाएं जो है वो कितनी हद तक सही होगी?
देखो, कार्यकर्ता एक बहुत इम्पोर्टेंट पार्ट है कोई भी पक्ष के, लेकिन निर्णय नेता लेते हैं. अभी नेता का विषय है, लेकिन आज की जो मीटिंग है वो सिर्फ और सिर्फ पर्सनल बर्थडे के विशेष देने के लिए थी.
अच्छा, उनकी फैमिली भी.